Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील समाजसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नांदगाव तालुकाध्यक्ष संतोष अण्णा गुप्ता यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा यासाठी नांदगाव विधानसभेचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडत सरकारकडे संतोष गुप्ता यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात सखोल चौकशी करून न्याय मिळण्यासाठी मागणी केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष गुप्ता यांच्या नांदगाव शहरातील किराणा मालाचे दुकानात मागील आठवड्यात पोलीस अधिकारी व महसूलचे अधिकारी यांनी अचानक धाड टाकली होती. यावेळी ते येथे 7 ते 8 किलो गांजा आढळून आल्याने त्यांच्यावर चांगली पदार्थ कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या विरोधात सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी मनमाड आणि नांदगाव शहरात कडकडीत बंद पाडून निषेध व्यक्त केला होता. तसेच जिल्हा पोलीस प्रमुख व महसूल विभागात संतोष गुप्ता यांच्यावर मनात द्वेषाने खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याने निवेदन देण्यात आले होते व वरील घटनेची सखोल चौकशी करून खऱ्या गुन्हेगारास पकडून संतोष गुप्ता यांना दोषमुक्त करावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यामुळे नांदगाव तालुक्यात प्रशासनाच्या विरोधात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. ही बाब लक्षात घेऊन नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडून संतोष गुप्ता यांना दोषमुक्त करण्याची मागणी केली. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
चला. अध्यक्ष महोदय, संतोष अण्णा गुप्ता नावाचे एक तालुका अध्यक्ष आहे माझ्या मतदारसंघामध्ये.
थोडक्यात.
पूर्ण आयुष्य त्यांनी समाजसेवेमध्ये आणि गोरगरिबांची मदत करण्यामध्ये घालवलं, परंतु मोठे व्यापारी सुद्धा आहेत. 8 दिवसापूर्वी त्यांच्या दुकानावर पोलिसांनी छापा घातला आणि त्याच्यामध्ये त्यांना 8 किलो गांजा आणि काही गुटख्याच्या पुड्या सापडल्या. अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने ज्या व्यक्तीने पूर्ण आयुष्य समाजसेवेमध्ये घालवलं, मोठे व्यापारी आहेत, अशी काही करण्याची त्यांना गरज नाही अध्यक्ष महोदय. आणि अशा व्यक्तीच्या, अशा राजकारणी, समाजसेवेच्या, समाज ज्यांनी समाजसेवा केली अशा व्यक्तीवर त्यांनी छापा घातला अध्यक्ष महोदय. पोलिसांनी गांजा सापडला, गुन्हाही दाखल झाला अध्यक्ष महोदय. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या दुकानामध्ये बाजाराच्या दिवशी कोणीतरी एक पिशवी ठेवली. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी कुणी जर बाजार करायला आलं तर ग्रामीण भागातला दुकानांमध्ये पिशव्या ठेवतो. अशी कोणीतरी पिशवी ठेवली 8 दिवसापूर्वी आणि ती कुणी घेऊनच गेलं नाही आणि ती पिशवीमध्ये गांजा सापडला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझं असं म्हणणं आहे की आज उद्या संतोष अण्णा गुप्तावर झालं, उद्या दुसऱ्या राजकारणावर होईल, परवा तिसऱ्या व्यापाऱ्यावर होईल. तर आपल्या माध्यमातून सरकारला आणि गृह खात्याला माझी विनंती आहे की संतोष अण्णा गुप्ताला न्याय द्यावा, निपक्षपणे चौकशी करावी अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा अध्यक्ष महोदय, आणि त्यांना ज्या व्यक्तीने ती गांजाची पिशवी ठेवली असेल त्या व्यक्तीला पोलिसांनी शोधावं आणि त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि संतोष अण्णा गुप्ताला न्याय द्यावा अशी गृह खात्याला आणि सरकारला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
शासनाने याची नोंद घ्यावी. चंद्रकांत दादाजी लिंग.
महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2000.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.